भैया, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की नेमकं बिहाइंड the curtain काय घडलं? तर असं काय झालं, तुम्ही या विधानसभा निवडणुकीत थांबले, तर नेमकं काय काय घडलं याचा घटनाक्रम ऐकायला आपल्या प्रेक्षकांना नक्की आवडेल.
जर निवडणूक लढवण्याचा निर्णय झाला असता, किंचित मात्र देखील शंका नव्हती की त्या ठिकाणी आम्ही विजयश्री खेचून आणला असता. ज्यांना स्वतःवर आत्मविश्वास नसतो, कुठंतरी असुरक्षित वाटतं, ती मंडळी फक्त दिखावा करते. विखे पाटलांबरोबर आमचं काही बांधावरून भांडण नाही का त्यांच्याशी आमचं काही वैर नाही. ते आमच्या मागं इथं कार्यकर्त्यांचा संच आहे म्हणून आम्हाला दिल्लीत किंमत आहे.
कार्यकर्ते पण तुमचे म्हणत होते, गट टिकवायसाठी सुद्धा निवडणुका लढवाव्या लागतात.
कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक आहे, त्याच्यामुळं कुठलीही तडजोड त्या ठिकाणी होणार नाही. तडजोड होणार नाही, मग समोर कोण आहे याचा फारसा विचार न करता मी माझी लढाई लढणार.
नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी कोपरगावचे फायरब्रँड नेते विवेकभैय्या कोल्हे यांची एक अतिशय अभ्यासपूर्ण मांडणी असलेली आणि प्रेक्षकांना एक त्यांचं नवं गुपित सांगणारी एक अतिशय सर्वांग सुंदर मुलाखत आम्ही टक्के टोनपेच्या प्रेक्षकांकरता एक नव्या वर्षाची भेट म्हणून देणार आहोत. उद्या रात्री 9 वाजता म्हणजे 1 जानेवारी 2025 या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी ही मुलाखत आपल्या भेटीला येत आहे. प्रेक्षकांनी याची नोंद घ्यावी.